मनोज जरांगे पाटील काय बोलतात हे महत्त्वाचं नाही, मनोज जरांगे पाटील कोणत्या प्रश्नासाठी लढतात हे महत्त्वाचं आहे. एखाद्या शब्दाचा राईचा पर्वत करणं आणि त्या पर्वतावरून उड्या मारून शहाणपणानं बोलणं कितपत योग्य आहे? नमस्कार मित्रांनो, चोवीस डिसेंबरची तारीख जवळ येत आहे आणि मनोज जरांगे पाटलांनी शासनाला दिलेली वेळ आता काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि प्रत्येकाला उत्सुकता आहे की आता चोवीस डिसेंबरला राज्य शासन काय निर्णय घेते आणि मराठा समाजाला आरक्षण मिळतंय की नाही मिळत. आता कुठे ती वेळ आली होती आणि आता कुठे समाज स्थिरावला होता. विचाराचं मंथन सुरू होतं. सामाजिक भूमिकांना पोषक संयमाची समाजव्यवस्था निर्मितीच्या पायाभरणीला सुरुवात झाली होती. छत्रपती शिवरायांना अपेक्षित असलेली रयत, शिवरायांना अपेक्षित असलेला कुळधर्म, मानवता धर्म दिसू लागला होता. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराजांना अपेक्षित असलेले प्रेमाचे घास वेगवेगळ्या जातीची माणसं एका ताटात खात होती. परंतु आरक्षण आलं, मराठा समाजाचं आरक्षण. विरोध कुणाचाही नाही. अगदी मुस्लिम बांधवांनी मोठ्या मनाने चहा पाणी जेवणं खावणं दिली. माळी, धनगर हेही मराठा समाजाच्या या मागणीला बळ देण्यासाठी मैदानात उतरली. गिरते को उठाना धर्म मेरा या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या उक्तीप्रमाणे मराठा समाजासाठी सर्वांनी हात दिले. हा सामाजिक एकोपा राजकारणासाठी, राजकीयांसाठी धोक्याचा वाटू लागला की काय? आणि मग सुरू झाले मराठा ओबीसी नाट्य. मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर फायदा कोणाचाही नाही आणि तोटा कोणाचाही नाही. जे सत्य आहे आणि जे संवैधानिक आहे त्यास विरोध करून काय उपयोग? कायदेशीर बाबीने, संवैधानिक मार्गाने जे होईल ते होईल. आरक्षण आणि कायदा कुणी काय खिशात ठेवलेला नाही आणि तसा अहंकार बाळगायचं कारणही नाही. त्यामुळे विरोध करणं म्हणजे बालबुद्धीचं लक्षण आहे. अशा लोकांचा संविधानावरचा विश्वास साशंक आहे, बनावट आहे आणि या अशा उचापतीमुळे सामाजिक वातावरण अस्थिर झालं आहे. बोलतानाही माणसं आता कोणत्या बुद्धीनं बोलत आहेत. वैचारिक समज आणि वैचारिक चिकित्सेचं बळ येण्यासाठी शेकडो वर्ष गेली आहेत. महामानवाचे, महापुरुषांचे आयुष्य यासाठी खर्ची पडले आहे. वेगवेगळ्या जाती एका मार्गावर, एका विचारावर आणण्यासाठी. परंतु जात विकणारे, समाज विकणारे आणि स्वार्थासाठी राजकीय फितुरी करणाऱ्यांनी वेळोवेळी समाजाला खाईत ढकलून, संकटात होरपळत सोडून स्वतःच्या गढ्या मजबूत केल्या आहेत आणि आताही तेच होत आहे. प्रश्न गरिबांचा आहे, प्रत्येक जातीत वंचित राहिलेल्या, बेघर झालेल्या लोकांचा आहे. त्यांच्या हक्काच्या आड येण्याचा अधिकार कोणालाच नाही. त्यांचा न्याय देशाच्या राज्यघटनेप्रमाणेच झाला पाहिजे. घटना कुरतडण्याचा प्रयत्न करणाऱ्या उंदीर आणि घुशीपासून सावध राहा. सामाजिक अस्थिरता व द्वेष हे आपल्यालाच घातक आहेत. मनोज जरांगे पाटील काय बोलतात हे महत्त्वाचं नाही, मनोज जरांगे पाटील कोणत्या प्रश्नासाठी लढतात हे महत्त्वाचं आहे.
एखाद्या शब्दाचा राईचा पर्वत करणं आणि त्या पर्वतावरून उड्या मारून शहाणपणानं बोलणं कितपत योग्य आहे? काल नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जी भूमिका मांडली त्याबद्दल त्यांचे आभार आणि त्यांनी जे छगन भुजबळांना फटकारले त्याचा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. भुजबळांचा आक्रस्ताळेपणा आणि ज्या मंत्रिपदावरती आहेत त्याचा मान सन्मान ते कसे राखतात याविषयी चव्हाण बोलले ते अगदी योग्यच. प्रश्न आरक्षणावर मार्ग काढण्याचा आहे, पर्याय निर्मितीचा आहे. यासाठी एक होऊन सामाजिक न्यायाची भूमिका घ्यायची असताना त्यामध्ये विरजण टाकणे, अस्थिरता निर्माण करणे हे कोणालाच पटलेले नाही. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.